देविखिंडी येथील जनसूर्य न्यूजनं घेतलेला आढावा, यामध्ये गावातील नागरिकांच्या अनेक समस्या यासाठी अडचणी येत आहेत. प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तसेच शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न भासत आहे, याकडेही नेते मंडळी लक्ष देण्याची गरज आहे. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
तुमचं नाव काय?
सतीश गाडगे.
तर आपल्याला काय समस्या आहे गावाबद्दल?
देविखिंडीच्या जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या बी एका कोपऱ्याला येत आहे. उत्तरेकडे गेलं तर सातारा जिल्हा लागतो आणि पूर्वेकडे गेलो तर सांगोला जिल्हा लागतो. त्या भौगोलिक दृष्टिकोनातून तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या एकदम कोपऱ्यात गाव असल्यामुळं इथं रस्त्याचा, वाहतुकीचा, आरोग्याचा आणि पाण्याचा आणि आपल्या शेतकऱ्यासाठी जी कृषी विभागासाठी लाईट लागते त्या सर्व समस्या आहेत. त्या देविखिंडी गावची भौगोलिक परिस्थितीच तशी आहे आणि राजकीय राजकारणी लोकांचं बी या गावाकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष झालेलं आहे. अशा प्रकारे बऱ्याचशा समस्या आहेत. त्याच्यात वेगवेगळं जर बोललं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आरोग्याची आहे. काही दिवसापूर्वी एक स्थायी डॉक्टर तर स्थायी नाहीच आणि ते प्रशासना दृष्टिकोनातून शक्य होत नसेल, परंतु आरोग्याच्या एकतर दृष्टिकोनातून डॉक्टर आठवड्यातून कमीत कमी 3 वेळा तर इथं डॉक्टरची भेट पाहिजे आणि जे नर्स असते या स्थायी गावात पाहिजे. गोरगरीब असते, अचानक काही इमर्जन्सी असेल तर कमीत कमी त्यांना प्रथम उपचार देविखिंडी गावातून भेटून ते पुढच्या उपचारासाठी जावं त्यांनी.
तुमच्या गावाला पाणी भेटतंय का मुबलक?
पाण्याचा विचार केला तर देविखिंडी गावात 400 एकर म्हणजे आजपर्यंत टेंभू योजनेची जिथून सुरुवात होते आणि आज जो सव्वा टप्प्याचं उद्घाटन झालंय, या पूर्ण टप्प्यात जेवढं कोणत्या गावचं क्षेत्र बाधित झालं नाही तेवढे 400 एकर जवळपास देविखिंडी क्षेत्र बाधित झालेलं आहे. आणि या बोगद्याची खोली कमीत कमी जर विचार केला, रुंदी सेंटर पासून 200 मीटर म्हणजे 300 फूट रुंद आणि 300 फूट खोल हा देविखिंडीतूच्या पश्चिमेपासून पूर्वेकडे गेलेला बोगदा आहे. मोठमोठं त्यात ते ब्लास्टिंग केलेलं आहे. हाय त्या बोरवेल्स आणि विहिरीचं पाणी गेलेलं आहे आणि जे बोगद्यातून पाणी वरनं जात चाललेलं आहे आटपाडी तालुक्याकडं, त्याचा आजपर्यंत जवळजवळ हे पाणी 16-17 पासून देविखिंडीपासून पुढे गेलेलं आहे. आज 24 आलेलं आहे, परंतु कोणत्याही शेतकऱ्याला स्थायी असं समाधान काही झालेलं नाही ना स्थायी त्या पाण्याचं नियोजन झालेलं आहे.
काय ग्रामस्थाचं असं काय शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की जे क्षेत्र बाधित झालं त्यांची नुकसान भरपाई अजून भेटले नाही, याबद्दल तुम्ही काय बोलता?
ज्याप्रमाणे शेतकरी हा असा बी एक सरकारी दृष्टिकोनातून तो लावारिस समजलेला जातो, त्याचं कोणीच ऐकलं जात नाही. राजकीय दृष्ट्या इलेक्शनच्या वेळेस, मतदानाच्या वेळेस मी शेतकऱ्याचा कैवारी, मी शेतकऱ्याचा मालिक असं म्हणणारे ज्यावेळेस मतदान आणि निकाल येतो त्यावेळेस शेतकऱ्याला विसरलं जातं. टेंभू योजनेमध्ये ज्याप्रमाणे शेतकऱ्याला त्याचा मोबदला भेटायला पाहिजे होता त्याप्रमाणे कोणत्याही देविखिंडी काय कोणत्याही बोगद्यात बाधित शेतकऱ्याला त्याचा मोबदला भेटला नाही. शेतकरी हा समजून घेता की आज मला जर त्या शेताचा मोबदला कमी मिळाला, परंतु आज त्या पाण्यारूपी मला तो मोबदला मिळाला आणि मी तर माझी शेती हिरवीगार होईल आणि मी दोन पैसे कमवेल अशी ते अपेक्षा घेऊन बसला होता. परंतु ते बी शेतकरी आता जवळजवळ अपेक्षा त्याच्या भंग व्हायला लागलेली आहेत आता.
तुम्ही काय पाठपुरावा केलता का नुकसान भरपाई मिळावी असे गावानं काय प्रयत्न केले का?
भरपूर गेलते, परंतु शेतकरी हा कसा आहे, विखुरला गेला, अजून तो संघटित नाही. शेतकरी जोपर्यंत संघटना कुठं जाऊन धडक मारत नाही तोपर्यंत त्या प्रशासनाच्या अधिकाऱ्याचे कान उघडत नाही. जो जास्त मजबुरी असेल, दोन चार शेतकरी जाते प्रशासनाकडे जाते, प्रशासन त्यांना उंबऱ्यातून बाहेर ढकलून देते, ठीक आहे तुम्ही हे कागद आणा ते कागद आणा. शेतकरी हा तो कागद गोळा करायसाठी 2 दिवस जातो आणि पुन्हा मजबुरीनं ना इलाजानं फायनान्शियली तो कमजोर असतो, त्यामुळे तो बी सुद्धा गप बसतो. शेतकऱ्यांना बी माझं विनंती आहे की तुम्ही संघटित व्हा आणि आपल्या लढ्यासाठी तुम्ही टक्कर द्या.
धन्यवाद. तुमचं नाव काय बाबा?
बबन दत्तू निकम, भाजप अध्यक्ष.
तर तुम्हाला विषय असा आहे की येणाऱ्या विधानसभेला 4 ते 5 कॅन्डिडेट असणार आहेत, तुम्हाला सर्वाधिक पसंती कोणाला असेल?
तसं काय आता ज्याचं हे असेल त्याला तर राहणार आहे. आम्ही आता तसं काय सांगणार आहे, आम्ही बी पदावली माणसं आहे.
नाही ना, तरी तुमचा नेता कोण आहे तुम्हाला यामध्ये? पडळकर साहेब आहेत उभा राहतील किंवा राजेंद्र अण्णा आहेत, वाघबाई आहेत, वैभवदादा पाटील आहेत, संग्राम नाना माने आहेत. या 4-5 जणांपैकी तुम्हाला कोणता चेहरा हवा वाटतो की हा काम करेल?
तसं काय नाही, शब्द केलं सारखंच आहे ते. आम्ही कुणाला म्हणणार आहे हे नको ते नको काय.
तर तुमच्या गावच्या समस्या काय आहेत?
आमच्या गावच्या समाजामध्ये लय आहे त्या.
काय ते सांगा, कोणते एक दोन चार समस्या सांगायच्या काय?
अहो काय कुठलं काम सळलं आहे, कशाचं कशाला वेळ आहे. आणि ग्रामपंचायत जे आहे ते कुठं भांडणं लागते तेवढीच बघते या. बाकी ग्रामपंचायत काय बघत नाही.
असं का वाटतंय तुम्हाला?
असं म्हणजे आता डोळ्यासमोर बघतोच आम्ही, बघताना बघतोय, काय डोळ्यासमोर बघतोय म्हणल्यावर बघतोय.
आता गेल्या 10 वर्षात माझ्या आमदाराच्या माध्यमातून गावासाठी किती निधी आला असं काम झालंय तुमचं?
काय तसं काय बघा, आम्ही हाय अडाणी माणसं, काय त्यामुळे किती आलं किती गेलं कशाला आम्ही ग्रामपंचायतीत जातोय करतोय. आणि समस्या ज्या आहे तेव्हा हे बघा.
यातनं माणसं चुकते ती तेच गावाला पाणी हे ग्रामपंचायतीची करतो. आम्ही आता काय बोलायचं सांगा.
नमस्कार, तुमचं नाव काय?
शशिकांत देशमुख.
तर आपल्याला असा प्रश्न आहे की गावाला तुमच्या पाणी आणलं आणि माझ्या माध्यमातून पाणी आणलं म्हणतात किंवा सदाभाऊ म्हणतात माझ्या माध्यमातून पाणी आणलं, तर तुम्हाला पाणी मुबलक भेटतंय का?
पाणी मुबलक प्यायला भरपूर आहे, पण शेतीला जरा प्रॉब्लेम आहे. म्हणजे कसं झालंय, ज्या पाईपलाईन टाकलेत त्या त्यांची साईज बारीक आहे आणि ते पाणी काही सवनी आमच्या तलावात काही पडत नाही. ते साईज जी पाहिजे होती तलावात जी चढ उतार आहे तर काही ठिकाणी काही ठिकाणी, त्यामुळे ती तलावात तलाव राहतोय वरून पाईपलाईन जाते खालनं, त्यामुळे पाणी काय त्या तलावात व्यवस्थित पोहोचत नाही.
तर आपल्याला दुसरा असा प्रश्न आहे की आपल्या खानापूर आटपाडी विधानसभेसाठी 4 ते 5 कॅन्डिडेट असणार आहेत. वैभवदादा पाटील असतील, सुहासभाई पाटील असतील, वंचित बहुजन आघाडीचे संग्राम नाना माने असतील, राजेंद्र अण्णा असतील आणि नंतर पडळकर साहेब असतील, यापैकी तुम्हाला सर्वाधिक पसंती कोणाला असेल?
सुहास बाबर.
सुहास बाबर. आज का वाटतंय?
असं का वाटतंय म्हणजे अनिल भाऊचं कार्य आणि त्यांच्या जे आशीर्वाद आहे तो त्या पाण्याच्या ह्याच्या माध्यमातून लोक त्या सुहास बाबरलाच मतदान, अनिल भाऊच्या विचारालाच मतदान करणार.
धन्यवाद. तुमचं नाव आहे?
प्रशांत निकम.
तर तुम्हाला आरोग्याचा प्रश्न गावात भेडसावत आहे असं लोकांचं काय म्हणणं आहे?
हो, भेटतो म्हणजे भेडसावतोय. काय होतंय, डॉक्टर गावाला म्हणजे 3 गावाला एकच आहे, त्यामुळे ते आठवड्यात एक दिवस व्हिजिट देते, त्यामुळे जरा ते प्रॉब्लेम होतोय.
तर तुमचं काय मागणं आहे, म्हणजे काय गावासाठी दुसरं काय आरोग्य, नंतर तुम्हाला रोजगाराबद्दल काय बोलायचं आहे?
गावासाठी डॉक्टर परमनंट यावा अशी अपेक्षा आहे.
अशी अपेक्षा आहे. नंतर तुम्हाला येणारा आमदार कसा असावा?
सुहास बाबर, सुहास बाबर सारखाच, त्यात काय बदल नाही.
सारखाच असावा. ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव काय?
धनाजी निकम.
तर तुमच्या काय समस्या आहेत गावाबद्दल?
आमचं एवढी समस्या आहे की वेजेगाव ते माझं रस्ता व्यवस्थित व्हावा आणि दुसरं देविखिंडी ते गलनिके एक रस्त्याचं काम व्हावं.
ते आता काय चालू आहे?
आणि आता चालू आहे ते पण कॉन्ट्रॅक्टरकडे म्हणतात पैसे नाहीत, कॉन्ट्रॅक्टर पळून गेला असं चाललेलं आहे, त्याचं काम काही झालेलं नाही अजून. आणि दुसरं म्हणजे आमचं म्हणजे 25% क्षेत्रफळ याच्यात टेंभूत गेलेलं आहे, त्याचा काय आम्हाला एवढा फायदा झाला नाही. सरळ अधिकाऱ्यांनी सांगितलं तलावात पाणी सोडायची स्कीम नाही, तर तुमच्या माध्यमातून आपलं तलावात पाणी सोडावं हीच आमची अपेक्षा आहे.
तुमच्या गावात काय प्रयत्न केलते काय?
हो, भरपूर प्रयत्न केलेले आहेत.
काय तुमचं बाधी झाले तर त्याच्यासाठी बाबा तुम्ही काय तुम्हाला काय नुकसान भरपाई भेटलं का?
नाही भेटलेले काय त्याशिवाय.
कोणालाच भेटले
नाही भेटलेले.
काय शासन म्हणते काय असं सर्वांना नुकसान भरपाई ते मोबदला दिलेला आहे त्या
नाही नाही, काय भेटलेलं नाही तसं.
गावाला भेटलीच नाही.
नाही भेटलेले. आणि दुसरं आमचं द्राक्ष बागेत क्षेत्र जास्त आहे इथं. तर कसं आहे माहित आहे का, व्यापारी वगैरे पळून जातात, त्याचं कोण दखल घेत नाही. पोलिटिशियन पण विकलं जाते व्यापाऱ्याच्या ह्याच्यावर. एवढंच, दुसरं काय नाही.
धन्यवाद. ठीक आहे. तुमचं नाव काय?
संतराम माना म्हणले.
तर विषय असा आहे की गावच्या तुम्हाला समस्या काय वाटते, अडचण काय आहे म्हणजे असं गावाबद्दल?
गावच्या समस्या काय, कामं काय ते गरजे का चांगली व्यवस्थित व्हावी ती, रस्ते काम व्यवस्थित व्हावी ती, पाणी देवखिंडीला मिळावं, ही आमची ती भूमिका आहे. आज अखेर आमच्या देविखिंडी गावात पाणी काय आलेलं काय अजून नाही. तिन्ही पाणी आमच्या गावातून बाहेर गेले तिन्ही.
तिने पाणी बाहेर.
हा, माधमतून गेलं तर माधमतून 5,000 आहेत. बोधगा गेला पडला ती पकड 5,000 आहेत. आणि स्वतः पाईपलाईन नेल्या ती सुद्धा तिकडं बिकडलं 5,000 होणार, पण देवखिंडीला पाणी का नाही हा प्रश्न आमचा मोठा पहिला आहे.
गावानं काय पाठपुरावा केलता काय?
काय सुद्धा केलेलं नाही. पाठपुरा नुसतं जायचं, बाहेर जाऊन घरी बसायचं, बाहेरने सांगितलं की विषय संपला, आज करू उद्या करू.
असं किती वर्ष चालू होतं?
आज चांगला तर 10 वर्ष होत आलेच की आता ह्याला आता काय आता राहिले यात.
तुमचं काय ग्रामस्थ शेतकऱ्याची असं समस्या आहे की जे क्षेत्र बाधित झालेलं कॅनल मध्ये गेले त्याची काय नुकसान भरपाई शेतकऱ्यांना भेटते?
ते आता काय भेटले असेल जे जे असेल त्याचं आपलं काय त्यात काय गेलेलं नाही, त्यामुळे आपला काय त्याचा विषय येत नाही त्यात. आज झालेला आहे.
दुसरं काय आरोग्याचा प्रश्न तुम्हाला?
आरोग्याचा प्रश्न काय, आता सरकारी दवाखाना आहे, ते डॉक्टर काय वेळेत काय रोजच्या रोज येत नाही, त्याची काय ग्रामपंचायत दखल घेत नाही. आता बाकीचे कामकाज चालले त्याला काय दखल घेत नाही. त्याने फक्त सांगायचं बाबा हे असं करूया तसं, एवढाच प्रश्न याचा गावातला आहे.
काय आपल्या ग्रामस्थांचा असं प्रश्न होता की रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट केले 2-4 वर्ष झालं बंद पडलंय, त्याबद्दल काय?
आता ते पाणी टाकीचं काम बंद झाले किती.
रस्त्याचं काय गावाचं म्हणजे रस्ता बंद आहे.
रस्त्याच्या कामाचं आता ते खाली पुलाचं काम चालू झाले, सर्व सगळं मुरून टाकलाय त्याच्यावर. ती कॉन्क्रीट करून व्हायला पाहिजे होतं, ते सुद्धा झालेलं नाही. मग आता काम केलं कसं म्हणायचं मग?
येणारा आमदार कसा असावा तुमच्या मते?
येणारा आमदार आमदार चांगला असावा, फक्त कसं आहे काम त्याने करावी पटापटा वेळेत. त्यामुळे आमची काय दुसरी काय भूमिका तर होणार नाही. आमचं सगळ्याची सहकार्य आहे आमचं.
यामध्ये 5 ते 6 कॅन्डिडेट असणार आहे. एक म्हणजे सुहासभाई असतील, वैभवदादा असतील, पडळकर साहेब असतील, नंतर राजेंद्र अण्णा असतील किंवा संग्राम नाना असतील. यामध्ये तुम्हाला सर्वाधिक पसंती कोणाला असेल?
सर्वाधिक कसं आहे, आता जुनं नेता तर सोडून द्यावं, तर जुनं नेत्याने काय केलेलंच नाही. नवीन काय केलं तर केलं, नवीनला पाठिंबा द्यावा.
एक चेहरा तुम्हाला कोणता वाटतं हवा?
आता सध्या तरी संग्राम मान्यता उभा आहेत, बघूया त्यांचं काय होतंय.
बरं, बरं, चालतंय.
पूर्ण ताकदीनं आपण त्याला लावा पाठिंबा, मग काय होईल ते होईल.
धन्यवाद.
सचिन आत्माराम माळे.
तर विषय असा आहे की आपल्या मतदारसंघात कोणता नेता हवा वाटतो की असं काम करायचं?
मला वैभवदादा पाटील यांच्यासारखा विजनरी ऐकून असणारा नेता आवडेल की जो भविष्यात आमदार होऊन या मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल, असा मला सर्वांच्या सेवेसाठी सर्वांच्यात मिसळून काम करणारा जननायक आमदार हा वैभवदादा पाटील पाहिजे.
वैभवदादा कशासाठी हवा वाटतो तुम्हाला सर?
नाही, वैभवदादा कसे आहेत, विजनरी ऐकून आहे, त्यांच्याकडे या मतदारसंघाबद्दल असणारी एक आयडिओलॉजी आहे, त्यासाठी मला वैभवदादा आमदार पाहिजे.
जे तुमच्या ग्रामपंचायतीला वैभवदादाच्या माध्यमातून जो निधी आलता तुम्ही म्हटला मग कशा संदर्भात आलता आणि कसं म्हणजे ते
वैभवदादांनी DPDCच्या माध्यमातून एक 5 लाख रुपयाचा निधी मला उपलब्ध करून दिला होता, जो की मी त्यांना पाठपुरावा केला होता की माझ्या अशा अशा वेताळनगरमध्ये जो रस्ता आहे तो त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, तर मला एक 5-10 लाख रुपयाचा एक DPDCतून निधी मंजूर करून द्या असं त्यांना मी पाठपुरावा केला होता. त्यांच्या माध्यमातून त्यांनी मला तो निधी उपलब्ध करून दिला होता. फक्त विषय एवढाच होता की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्हाला एक पत्र पाहिजे होतं, ते पत्र त्यांनी ग्रामसेवकांनी आणि ह्या ज्या आमची जी बॉडी आहे ग्रामपंचायत त्यांनी तो उपलब्ध करून दिला नाही पत्र, त्याच्यामुळे तो निधी कोलॅप्स झाला आणि तो परत गेला आणि ते काम रखडलं गेलं.
दुसरा विषय असा की तुमच्या गावासाठी काय गेल्या 5-10 वर्षात निधी आला आहे का?
नाही, निधी जर म्हणाल तुम्ही तर ह्या 10 वर्षात जर बघितला तर तुम्हाला प्रत्यक्ष या तुम्ही का तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघू शकाल की रस्त्यांची झालेली दुरवस्था कशा पद्धतीनं आहे. हे जे ठणकावून सांगतात की आम्ही असं केलं तसं केलं, जर प्रत्यक्ष तुम्ही जर दाखवलं तर सर्वतोपरी सगळ्या लोकांना कळेल की ह्यांनी विकास कामं कमी पण स्टंटबाज्या जास्त केल्या, ते तुम्हाला तुमच्या माध्यमातून कळेल.
धन्यवाद.